सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी काल दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या घरी जाऊन जवळपास 1 तास बंद दाराआड चर्चा केल्यानं सोलापूरच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या चर्चेनंतर दिलीप माने यांच्या सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावर गंडांतर आल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. माने यांना त्यांच्या पदावरून हटवण्यासाठी हालचालींना वेग आल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. हे संपूर्ण प्रकरण भाजपच्या अंतर्गत गटबाजीशी संबंधित असल्याचं बोललं जात आहे. भाजप हायकमांडनं बाजार समितीची धुरा सचिन कल्याण शेट्टी यांच्या हाती दिली होती. त्यानंतर कल्याण शेट्टी यांनी चाणाक्ष रणनीती आखत काँग्रेसच्या नेत्यांशी हातमिळवणी केली. दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांना सोबत घेत त्यांनी निवडणुकीत उतरायचा निर्णय घेतला. दुसरीकडे सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी विरोधी पॅनल उभं करत जोरदार मुकाबला केला. पण माने आणि हसापुरे यांच्या मजबूत पाठिंब्याच्या जोरावर कल्याण शेट्टी यांनी विजय मिळवला. निवडणुकीनंतर 11 मे रोजी दिलीप माने यांची सभापतीपदी निवड झाली, परंतु अवघ्या 4 महिन्यातच त्यांना पदावरून हटवण्याच्या हालचाली सुरू झाल्याचं बोललं जात आहे. पण नियमानुसार कोणत्याही सभापतीला 6 महिन्यांपूर्वी पदावरून हटवता येत नाही. त्यामुळे दिलीप माने किमान पुढील 2 महिने तरी सुरक्षित आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार निवडणुकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सभापती पदाच्या वाटपावर चर्चा झाली होती. त्यामध्ये दिलीप माने यांना 2 वर्ष, सुरेश हसापुरे यांना पुढील 2 वर्ष तर भाजपच्या संचालकाला 1 वर्ष सभापतीपद देण्याचं सूत्र ठरल्याची माहिती आहे. जर फडणवीस यांनी या फॉर्म्युलाला मंजुरी दिली असेल तर माने यांच्या पदाला धोका नाही, पण ही चर्चा फडणवीस यांच्यासमोर ठरली नसेल तर माने यांची गोची होऊ शकते. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.